26 दिवस 26 रात्र सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर sudarshan ghule आणि त्याचे साथीदार जीवाच्या आकांतानं पळत होते. परळीत थाटात जगणारा, भाईगिरी करणारा आणि हत्याकांडाचा मुख्य म्होरक्या असणारा हाच तो sudarshan ghule. अवघ्या 26 वर्षाच्या या पोरकट जीवाला आपण खंडणी घेतल्या, लोकांच्या दहशत केली, लोकांचे जीव घेतले, म्हणजे लय तीर मारला असं वाटत होतं. पण 26 दिवस जीवाच्या आकांतानं पळणाऱ्या याच बाहीवर ओळख लपवण्यासाठी अक्षरशः मिशा काढण्याची वेळ आली. जंगलातून धावावं लागलं, आसरा मागण्यासाठी लोकांच्या जाऊन भीक मागावी लागली. तब्बल 26 दिवसानंतर याच sudarshan ghule भाईचा मेंदू आता ठिकाणावर आला. अक्षरशः रडकुंडीच्या अवस्थेत त्याला पोलिसांनी अटक केली. सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येची तारीख म्हणजे 9 डिसेंबर ते अगदी परवापर्यंत sudarshan ghule नेमका कुठं कुठं गेला? पोलिसांच्या हातावर तुरी देण्यासाठी त्याच्यावर काय वेळ आली? घुलेनं आपल्या साथीदारांसह परदेशात पळून जाण्याचा प्लॅन आखला होता का? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुधीर सांगळे आणि sudarshan ghule या दोघांना शनिवारी पोलिसांनी पुण्यातून बेड्या ठोकल्या. मात्र तब्बल 26 दिवस ते कुठं दबा धरून बसले होते याची माहिती आता समोर येते. beed, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई असा प्रवास करत हे तिन्ही आरोपी गुजरात वारी करून देखील पुन्हा पुण्याला आले होते. sudarshan ghule यानं देशमुख याची हत्या केल्यानंतर आपल्या साथीदारांसह सगळ्यात आधी पळून जाण्याचा प्लॅन बनवला. पण सरकारी वाहन किंवा एसटीनं प्रवास केला असता तर त्यांचा लगेच भांडाफोड झाला असता. त्यात सगळ्यात मोठा टास्क असा होता तो बीडची हद्द ओलांडणं. sudarshan ghule आपल्या पोरांसोबत जंगला झुडपातून तब्बल 40 किलोमीटरपर्यंत जास्तीचा प्रवास करत पायी बीडच्या बाहेर पडल्याची माहिती आता समोर येते. चालत चालत हायवेला लागल्यावर त्यांनी एका खाजगी ट्रॅव्हल्स पकडून ते कसेबसे छत्रपती संभाजीनगरपर्यंत आले. हत्या प्रकरण पेट धरतंय हे पाहून सुदर्शन घुलेला चांगलाच घाम फुटला होता. कसल्याच प्रकरणाची रिस्क नको म्हणून त्यानं आपली ओळख लपवण्यासाठी स्वतःच्या मिशा देखील काढल्या होत्या. छत्रपती संभाजीनगरमधून सुदर्शन घुलेनं आपल्या साथीदारांसह कॅबने पुणे गाठलं. पुण्यात sudarshan ghule आपल्या मित्राच्या घरी 2 दिवस राहिला. मात्र असंच लपून बसणं परवडणार नव्हतं. त्यात रोजच्या बातम्या पाहून त्याला आणखीनच भीती वाटायला लागली होती. म्हणूनच त्यानं मित्राचं घर सोडलं आणि लपण्यासाठी नव्या जागेचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्याच शोधात त्यानं मुंबई गाठली. भिवंडीत त्याच्या गावच्या शेजारील विक्रम डोईफोडे याच्या मदतीनं लपण्याचा प्लॅन बनवला. जेव्हा ते भिवंडीत पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की विक्रम डोईफोडे हे देवदर्शनासाठी वैष्णवदेवीला गेले आहेत. सुदर्शन घुलेनं त्याच्यासमोर आसरा देण्याची भीक मागितली, पण घुले यांनी बातम्यांमधून हा सगळा घटनाक्रम पाहिल्यानं त्याला राहण्यासाठी स्पष्ट नकार दिला.
विक्रम डोईफोडे याचाच बार आणि रेस्टॉरंटचा व्यवसाय होता. त्याच्या बारमध्ये काम करत असलेल्या गावाकडच्या तरुणाची म्हणजेच रवी बारगजेची त्यानं भेट घेतली. त्यानं देखील त्याला मदत करण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर मग सुदर्शन घुले रडकुंडीला आला. त्यानं अखेर महाराष्ट्र सोडून जाण्याचा प्लॅन आखला आणि तो आपल्या साथीदारांसह पोचला थेट गुजरातला. पोलिसांचा ससेमिरा मागं असल्याचं ध्यानात येताच घुलेनं रेल्वे स्टेशनवरून थेट गुजरात गाठलं. गुजरातमधील एका शिवमंदिरात हे तिन्ही आरोपी अनेक दिवस लपून राहिले होते. तब्बल 2 आठवडे तिथं तग धरून काढल्यानंतर सुदर्शन घुले याच्याकडचे असणारे पैसे संपले. तेव्हा कृष्णा आंधळे याला पैसे घेण्यासाठी घुले यानं पुण्याला पाठवलं. पण डॉक्टर संभाजी वायबसे यांच्या चौकशीत घुलेचं लोकेशन ट्रेस झालं आणि त्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. 7वीपर्यंत शिकलेला सुदर्शन घुले हा सध्या 26 वर्षांचा आहे. सुदर्शन हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. तसेच उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून सुदर्शन वसुली देखील करायचा. सुदर्शनची राजकारणात देखील चांगली ओळख. सुदर्शनवर 10 वर्षात 10 गुन्हे दाखल आहेत, पण त्याच्यावर कारवाई करण्याची कोणाची टाप झाली नव्हती. त्याच दरम्यान walmik karad याचा खास असलेल्या विष्णू चाटे याच्यासोबत त्याची ओळख झाली. त्यातून त्यानं काही कामं मिळवली. राजकीय नेते आणि पक्षाचं काम करणे, व्यवहार सांभाळणे अशा कामात तो तरबेज होता. त्याच्यातूनच लोकांची घरं उद्ध्वस्त करायची आणि लोकांचा जीव घेण्यापर्यंत त्याची मजल गेली. पण तो स्वतःला गुन्हेगारी क्षेत्रातला बादशाह समजत होता. अखेर सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्याच्या नांग्या ठेचल्यानंतर आता पुन्हा तो लेवलला आलाय. त्याचे जुने पुराणे सगळे कारनामे तपासून त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्यात यावी एवढीच काय ती माफक अपेक्षा. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.